आज आनंदी काकी जगताप यांचा अर्ज आम्ही दाखल करत आहोत आणि आम्हाला आनंद आहे की ज्यांनी या शहराला 10 वर्ष नगरसेविका म्हणून सांभाळलं, ज्यांनी नगराध्यक्षाच्या कारकिर्दीमध्ये या शहराची ओळख फक्त राज्यभर नव्हे तर देशामध्ये निर्माण केली, या शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न 10 वर्षाच्या सत्तेच्या काळामध्ये त्यांनी केला आणि जगताप परिवाराचा जो समाजसेवेचा वारसा आहे, राजकीय वारसा आहे, तो आदरणीय आपल्या सर्वांचे नेते कैलासवासी चंदूबाबा जगताप यांचा वारसा त्यांनी अतिशय भक्कमपणे स्वतःच्या खांद्यावरती उभारला आणि सरांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये तो करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून काकींची उमेदवारी जाहीर होत असताना तमाम सासवडकरांना आनंद होतोय की ज्यांनी मातृत्वाच्या नात्यानं या भागाला सांभाळलेलं आहे, ज्यांनी शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून या भागाची सेवा केली, पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक तरुणांना, महिलांना आधार देण्याचं काम केलं आणि म्हणून एका चांगल्या सक्षम उमेदवाराची आम्ही निवड करू शकलो याचा आम्हाला नितांत अभिमान आहे.